गजर किर्तनाचा.
तुम्हाला अजून एक ती गंमत सांगतो. तुमच्या ग्रामसेवकांनी उत्पन्न सांगितलं किती तुमच्या गावचं? चार लाख. चार लाख. लय गमती आहे, लय गमती, लय गमती आहे, म्हणजे पागल व्हायचं काम आहे. चार लाख गमती हे चार लाख वर्षाचं उत्पन्न सगळ्या गावानं भरलं तर. साहेब तुम्हाला किती पगार आहे? बसून सांगा किती? बेचाळीस हजार. म्हणजे बार चौक म्हणजे पाच लाख त्याला सालाचा पगार आहे. किती? चार लाख राखायला पाच लाखाचा माणूस आहे. अरे काय पागलाची भरती आहे की काय? तुम्ही कधी विचार केला का? दर महिन्याला मिटिंगा घेतल्या, मासिक मिटिंगा, कधी सदस्याची ध्यानात आलं की काय चाललं बाबा हे? मला त्यांना पगार जास्त आहे असं मला म्हणायचं नाहीये. पाच लाखाचा जर रोजंदार आहे तर तुमचं उत्पन्न किती पाहिजे हा मुद्दा आहे. पन्नास लाखाच्या पुढे तुमचं उत्पन्न पाहिजे तेव्हा ते कामाचा आहे माणूस, नाही ते इथं गाठ्यात सौदा झाला ना. पर पागल असे ग्रामसेवक हा माणूस धनावरचा नाग आहे, म्हणजे सरकारनं राखण ठेवले तो. आणि सदस्य सरपंच त्यालाच म्हणते साहेब का आम्हाला काही आम्हाला काही चहा प्यायला. अरे तो धनावर तो राखण आहे, <laughs> तो बोलून दाखीत नाही, तो वॉचमॅन आहे साहेब तिथलचा. सरकारने कशासाठी ठेवला तो? उधळून द्यायला. पण ते धाका ना ते तुम्हाला खरं सांगत नाही, पण वास्तविक पाहता तो धनावरचा नाग म्हणलो मी, तो राखणदार आहे तिथलचा. त्याच्याकडून काम करून घ्यायचं, त्याच्याकडून योजना आणून घ्यायचे, पिछाळल्यासारखे. काय ग्रामसेवकाला त्रास देते. आणि लोक म्हणते आमचा ग्रामसेवक येत नाही, आठ दिवस येत नाही, पंधरा दिवस येत नाही, काही काही म्हणते महिनाभर येत नाही. मला माहिती येत नाही, येत काऊन नाही याचा अभ्यास कधी केला का? मी कधी बी कोणत्याही गोष्टीत हे असं काऊन होतं त्याच्यावर विचार करणारा माणूस आहे. ग्रामसेवक येत नाही हे मला मान्य आहे, का येत नाही हा विचार केला? काय आहे साहेब, नऊ डोक्याचे नऊ सदस्य, हे नऊ नवरे, त्याला विस्ताराधिकारी वेगळा, जिल्हा परिषद सदस्य वेगळा, पंचायत समितीचे सदस्य वेगळा, बी डी ओ वेगळा, सभापती वेगळा, सेवा शिओ वेगळा. हे पागलानी होईल ना हो. कोणी काय कोणी काय कोणी काय. मग लोक गावातले वेगळेच, कोणाचं काय दारी लाईट नाही, कोणाच्या गाडी नाली खराब, हे ते काय काय करेन हो, पागल होतं ना. मी तर म्हणतोय एवढ्या ताफ्यातून ते घरी गेल्यावर घरचं धोरणे असलं तर बरे.
आणि ते घरचं उकेला असलं तर त्याला काळ्या पाण्यात सजाच झाली नव्हती, काय करेल. पण मी अभ्यास केला की एवढं करून हे ग्रामसेवक सगळ्याला तोंड देतं, तर हे बी कोणत्या कातड्याचं बनेल झालं हे आश्चर्य न हो. तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो आज, कधी ऐकली की नाही ऐकली माहीत नाही. ग्रामसेवक ह्या लोकांना घाबरत नाही. सरपंच, बीडीओ, सदस्य, जिल्हा परिषद सदस्य बोटावर खेळितो. ग्रामसेवक सगळ्यात जास्त कोणाला घाबरतो माहिती आहे तुम्हाला? जे गावात निवडणुकीत पडले का त्याला, ते होतं पिसाळल्यावानी ते. मग ते ग्रामसेवकाच्या मागं लागत, हे काहून केलं, ते काहून केलं, हे कोण्या नियमानं केलं, मग ते कदरून जातं ना हो. त्याला जर पडेल माणूस दिसला ना, त्याला इकडे जायचं असलं उदगीरला नाही तर इकडे कर्नाटकात जाईन, पण इकडे जायचं नाही त्याच्या धाकाना. माझी तुम्हाला विनंती आहे, ग्रामसेवकाला त्रास द्यायचा नाही. समजून घ्या ना, त्याला भाऊ म्हणा ना, आल्यावर विचारा, पोरं बरे आहे का विचारा, आई बरी आहे का विचारा. काय तुम्हाला कुठं त्या खर्च करायचा आहे? किती जणांनी तुम्ही विचारलं हो त्या ग्रामसेवकाची आई बरी आहे का, आले पोरं दहावीला किती मार्क पडले, बायको बरी आहे का, तुमच्या बापाचं दुखत होतं. जर तुम्ही फोन केला त्याला ग्रामसेवकाला कधी विचारलं, मी काय म्हणतो लक्षात घ्या, ग्रामसेवकाला तुम्ही कधी फोन केला साहेब कुठे आहे, आणि ते जर म्हणलं माझ्या बापाला मी दवाखान्यात घेऊन गेलो, हां दोन दिवसानं बाद आल्यानंतर तुम्ही त्याला पहिले काय विचारलं, तुम्ही काय म्हणता दोन दिवस झाले मग काम रखडलं, तुम्ही हे विचारलं का आल्यावर त्याला का भाऊ तुमच्या वडिलाचं दुखत होतं तर तब्येत कशी, आता विचारलं नाही विचार. माणसं जवळ करायचं आमचे रस्ते चुकले ना. ग्रामसेवक तुमच्या गावचा नाहीच आहे, मला मान्य आहे, त्याला तुमच्या गावात जीव असेल हे माझं म्हणणं नाही, पण त्याला आपलंच तुम्ही करून घ्या ना. त्याला आल्यावरच तुम्ही बिचाकल्यावानी केलं आणि येडे. एक तर सरपंच कोण्या जातीचा आहे हे कळायलाच ग्रामसेवकाला पाच वर्ष लागते, त्याला काय माहित राहत हे कसं आहे, हे कोणत्या रक्ताचं आहे आणि कोणत्या खानदानीचं आहे, कळन का हो? तुम्हाला तुमच्या गावातला सरपंच कळला नाही तर ग्रामसेवकाला कसं कळन हो? नाही कळत ना आपल्याला, नाही कळत ना हो. म्हणून ग्रामसेवकाला समजून घ्या. सरपंच, ग्रामसेवक सदस्याला माझी हात जोडून विनंती आहे, यांनी हातात हात काम केल्याशिवाय होत नाही. आणि हजारो कामं करायचे आम्हाला. शंभर वर्षाचा माणूस पन्नास वर्षावर आला, अर्ध कमी झालं, याच्यातून अर्ध जर कमी झालं तर खाली काय उरण, काहीच राहायचं नाही ना. काही दिवस एवढे एवढे पोरं जन्माला येऊ राहिले कुपोषित, आहे का नाही? आता मला सांगा, ते बारीक पोरग जन्माला यायचं आणि त्या अंगणवाडीच्या ताईचं काय संबंध आहे? तिला शाद येते, आमचं पोरग कुपोषित आहे. आता तिच्या डोक्याला किती ताण, तिनं तीस चाळीस पोरं सांभाळा, क पदराखाली मटकी घेऊन जा, आणि किती? चार हजार पगारावर. तुम्हाला खरं सांगू सत्य, मला दुपारीच आठवण आली होती, अंगणवाडीच्या ताईला कमीत कमी तीस हजाराच्या पुढे पगार पाहिजे, तीस हजाराच्या पुढे. हो, लहान लहान आपलं एक सांभाळलं जात नाही आपल्याला, ती तीच सांभाळली, ती कशी सांभाळीत असं ना. आपल्या इथे हे एक सिस्टम उलट आहे, जे काम करते त्याला पगार नाही, जे काम नाही करीत त्याला. तुम्ही पहा, तुमच्या गावातलं काम शिपाई करतो का ग्रामसेवक? शिपाई. शिपाईला पगार किती? पाच हजार. आणि ग्रामसेवकाला पन्नास हजार. इथे ह्याला काय धंदा चालला की काय काय? हा तुमचाच विषय नाही.
गजर किर्तनाचा.